मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूंना कणकवलीत कासार्ड येथे पिवळ्या सोनकी फुलांनी माळरान हे फुलून गेलंय. सोनकी हे एक लहान आकर्षक फुल आहे. पावसाळ्यात श्रावण महिन्यात कोकणातील सड्यावर, माळरानावर सोनकीच्या असंख्य फुलांचा बहर येतो. या फुलांना हरणाची फुलं म्हणून सुद्धा स्थानिक लोक ओळखतात. गणरायाच्या माटीमध्ये हरण प्रामुख्यानं बांधलं जातं. गणेशाच्या आगमनासाठी कोकणातील निसर्ग देखील आता सज्ज झालाय. ठिकठिकाणी ही फुलं कोकणामध्ये दिसतात. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
मी आता सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे आणि सह्याद्रीच्या पायथ्याशी निसर्गाने भरभरून दिलेलं पाहायला मिळतं. मी कणकवली येथील कासार्डे येथील पठारावर आहे. या पठारावर हजारो एकर या क्षेत्रात पूर्णतः पिवळ्या रंगाची फुलं आहेत ती पाहायला मिळत आहेत. या फुलांना सोनकी नावाने संबोधलं जातं. मात्र आपल्या कोकणी जी परंपरा आहे या कोकणी मध्ये या फुलांना हरिण या नावाने संबोधलं जातं. या फुलांचा विशेष उपयोग हा गणेशोत्सव काळात होतो आणि गणपतीच्या डोक्यावर जी माटवी असते ती सजविण्यासाठी याचा उपयोग केला जातो. खरं पाहिलं तर जो गणपती सण असतो त्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात आणि हा निसर्ग आहे तो सुद्धा गणपती सणाची आतुरतेने वाट पाहताना दिसतोय. सह्याद्रीच्या पायथ्याशी हा जो फुलांचा जो संपूर्ण चादर आहे पिवळ्या रंगाची ती इथे अनुभवायला मिळते. अनेक पर्यटक हे इथे निश्चितच थांबतात, कारण हा जो कासार्डे पठार आहे हे मुंबई गोवा महामार्गावरून अवघ्या काही अंतरावर आहे आणि त्यामुळे पर्यटकांना हा निसर्गाचा जो अद्भुत नजारा आहे तो अनुभवण्यासाठी एकदा तरी येतातच आणि ते निसर्गाच्या या आविष्काराचा अनुभव अनुभवतात. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कासार्डे, Sindhudurg.